संततधार पावसामुळे कऱ्हा नदीला आला पूर. पुरामुळे खळद एखतपूर मुंजवडी गावचा तुटला संपर्क. गुरुवारी सकाळपासूनच पुरंदर तालुक्यात जोरदार पाऊस सुरू झाला असून कऱ्हा नदीला पूर आल्यामुळे काही गावांचा संपर्कही तुटला आहे. तर संततधार पावसामुळे जीवनमानावरही चांगलाच परिणाम झाला आहे. त्यामुळे खळद ते मुंजवडी एखतपूर गावाला जोडणारा नदीवरील पूल पाण्याखाली गेल्यामुळे हा रस्ता बंद करण्यात आला असून नागरिकांनी पर्यायी रस्त्याचा वापर करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत.
बंद करायला पाहिजे होतं आहे ना?
नाही.
काहीतरी बंद करायला पाहिजे.
हो, काय ते रस्ताच बंद होणार. अरे, किती हाईटला असून पण एवढं पाणी दिसतंय आणि अजून आणि इकडे जायला काय टाइम लागणार आहे?
नाही नाही, आता तिथं आलं हे वाईट सोडून
हे घुसणार असंच पाणी.
काय ना काहीतरी वाहून येते म्हणजे अजून पाणी वाढते.
त्याचं वळणच बदललं पाहिजे, की फोडलं पाहिजे इकडं पाणी.
बघ की तिकडून कसं दिसतंय.
ते अख्ख्या आपल्या गावाकडेच.
या आणि अशा अनेक व्हिडिओसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण KP news या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.